नमस्कार. पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनसह तुम्हा सर्वांचे आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमच्या मनात जर असा प्रश्न येत असेल की बहिणीचे लग्न झाल्यानंतर तिला तिच्या वडिलांच्या संपत्तीत भावाप्रमाणेच समान हिस्सा मिळतो का, तर मग हा व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या संदर्भातील जो कायदा आहे हिंदू वारसा हक्क कायदा अतिशय मोठा आहे. मात्र हा जो आपला प्रश्न आहे की बहिणीचे लग्न झाल्यानंतर तिला तिच्या वडिलांच्या संपत्तीत भावाप्रमाणे समान हिस्सा मिळतो का, याबद्दलची थोडक्यात माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत, ज्यामुळे आपले कायदे संदर्भातील जी जाण आहे त्यामध्ये नक्कीच मदत होईल. मित्रांनो, लक्षात घ्या, संपत्तीचे दोन प्रकार असतात, एक वडिलोपार्जित संपत्ती आणि दुसरी म्हणजे स्वअर्जित संपत्ती. आता जी वडिलोपार्जित संपत्ती असते ही संपत्ती पिढ्यानपिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होत असते. मात्र जी स्वअर्जित संपत्ती असते ही संपत्ती अशी संपत्ती असते जी एखाद्या व्यक्तीने स्वतः कमवलेली असते, म्हणजे स्वतः कष्ट करून स्वतः विकत घेतलेली किंवा स्वतः कमवलेली अशी ती संपत्ती असते. 1956 मध्ये हिंदू वारसा हक्क हा कायदा अस्तित्वात आला. हा कायदा वडिलोपार्जित मालमत्तेसंदर्भातील आहे. भारतीय घटनेने नागरिकांना दिलेल्या समान हक्कांना अनुसरून हिंदू वारसा हक्क या कायद्यात स्त्रियांना मालमत्तेवर हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. मात्र मग जुन्या कायद्यानुसार फक्त अविवाहित मुलीला मालमत्तेमध्ये वाटणी देण्याची तरतूद होती. म्हणजे जोपर्यंत मुलीचे लग्न झालेले नसायचे तोवरच ती त्या मालमत्तेमध्ये वाटणीची हकदार होती. लग्न झाल्यानंतर तिचा हक्क मालमत्तेवरून ॲटोमॅटिक वगळला जायचा. मात्र मित्रांनो, 2005 मध्ये केंद्र सरकारने हिंदू वारसा हक्क कायदा 1956 मध्ये महत्त्वाचे बदल केले. त्यानुसार हिंदू कुटुंबात जन्माला आलेल्या मुलीला ती विवाहित होवो अथवा अविवाहित राहो, कुटुंबाच्या मालमत्तेवर अधिकार मिळाला. भारतीय घटनेचे समानतेचे तत्व लक्षात घेऊन अविवाहित अथवा विवाहित मुलींमध्ये असमानता येऊ नये यासाठी आवश्यक ते बदल करून हिंदू वारसा हक्क कायदा या कायद्याने तिचा या मालमत्तेवर हक्क मानला गेला.
त्याचप्रमाणे हिंदू कुटुंबात जन्माला आलेल्या मुलाला जन्मताच हा वारसा हक्क मिळतो, त्याचप्रमाणे हिंदू कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींनाही जन्मताच हा वारसा हक्क मिळणे आवश्यक आहे असे कायद्याने स्पष्ट केले. म्हणजेच हिंदू वारसा हक्क कायदा 1956 मध्ये 2005 मध्ये सुधारणा करण्यात आली. सुधारणा होण्याआधी बहिणीला वडिलोपार्जित संपत्तीत जोपर्यंत ती अविवाहित आहे तोपर्यंतच अधिकार दिले जात असत. मात्र 2005 मध्ये जेव्हा या कायद्यात सुधारणा झाली तेव्हापासून बहीण विवाहित असली म्हणजेच बहिणीचे लग्न झालेले असले तरी देखील तिला तिच्या माहेरच्या वडिलोपार्जित संपत्तीत अधिकार प्राप्त झाले आहेत. दुसरीकडे वडिलांच्या नावे असलेल्या स्वअर्जित संपत्तीबाबत मात्र वडिलोपार्जित संपत्तीपेक्षा वेगळे नियम आहेत. जर वडिलांच्या नावे असलेली संपत्ती वडिलांनी स्वतः कमावलेली असेल तर अशी संपत्ती वडील कुणालाही दान करू शकतात किंवा कुणालाही देऊ शकतात, ही त्यांची मर्जी आहे. अशा संपत्तीचा सर्वस्वी अधिकार हा वडिलांना असतो. जर वडिलांना अशी संपत्ती फक्त त्यांच्या मुलांनाच द्यायची असेल तर ते त्यांच्या मुलांना ही संपत्ती देऊ शकतात आणि मुलीला संपत्ती देण्यास नाकारू शकतात. तसेच जर अशी स्वअर्जित संपत्ती वडिलांनी मुलींना देण्याचा निर्णय घेतला तर मुलाला या विरोधात न्यायालयात जाता येणार नाही. अर्थातच स्वअर्जित संपत्तीचा संपूर्ण अधिकार हा फक्त त्या व्यक्तीलाच असतो ज्याने ती कमावलेली असते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण थोडक्यात माहिती कायद्याविषयीची या ठिकाणी आपण बघितली आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओद्वारे जी इन्फॉर्मेशन, जी माहिती कायदेविषयक मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे तो कुठल्याही प्रकारचा कायदेविषयक सल्ला नाही. मित्रांनो ही इन्फॉर्मेशन देत असताना जर माझ्याकडनं काही चुकी झाली असेल तर मित्रांनो क्षमा असावी. मात्र मी पुन्हा एकदा सांगतो, या व्हिडिओद्वारे देण्यात आलेली इन्फॉर्मेशन हा कुठल्याही प्रकारचा कायदेविषयक सल्ला नाही. मित्रांनो तुम्हाला जर याबद्दलची आणखी सविस्तर माहिती जर हवी असेल तर नक्कीच या कायद्यासंदर्भातील जे निष्णात वकील आहेत त्यांचा सल्ला घ्या. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला कायदेविषयक जाण किंवा कायदेविषयक माहिती होण्यास तुम्हाला नक्कीच यामुळे मदत मिळाली असेल. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश केवळ आणि केवळ कायदेविषयक जाण सर्वसामान्यांमध्ये व्हावी केवळ एवढाच आहे. निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल, युजफुल वाटली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर ज्याप्रमाणे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे अगदी त्याप्रमाणे Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे कृषीविषयक, बँकिंग विषयक, त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारचे नवनवीन शासन निर्णय, नवनवीन कल्याणकारी योजना या संदर्भातील आणि त्याचप्रमाणे नियमांसंदर्भातील अपडेटेड माहिती वेळोवेळी देण्याचा प्रयत्न हा केला जातो. मग ही इन्फॉर्मेशन तुम्हाला वेळोवेळी मिळण्यासाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचे जे बेल आयकॉनचे बटन आहे त्यावर नक्की क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.